आदिवासी धनगर साहित्य संमेलन पाचवे या निमित्त धनगर साहित्य परिषदेचे आणि साहित्य संमेलनाचे सर्व पदाधिकारी अंबाजोगाई शहरात उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचं अंबेजोगाईकर म्हणून हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्व पत्रकारांचं सुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो, आभार मानतो. आता संभाजीराव सुळ सरांनी जे काही त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या, त्या भावना ह्या सर्व राज्यातल्या समाजाच्या आहेत. तो एक समाजाचा उद्वेग आहे. तर साहित्य आणि समाज हे एकमेकाला सोडून राहू शकत नाही आणि म्हणून साहित्य हा समाजाचा आत्मा असतो आणि ज्या समाजाकडं साहित्य नाही मग त्याला आत्मा नाही. जसं की माणसाच्या शरीरात प्राण असतो म्हणून माणूस जिवंत असतो, त्याचं ते लक्षण आहे. आणि म्हणून ज्या समाजाचं साहित्य नाही तो समाज मृत आहे. असा 2017पर्यंत महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या बाबतीत साहित्याच्या दृष्टीने हे वाक्य सत्य आहे. ज्याने कोणी लिहिलं असेल त्याच्या साहित्याला प्रसिद्धी मिळाली नाही किंवा त्याच्या साहित्याची दखल घेतली नाही. आणि आम्ही अंबेजोगाईकर खरं तर भाग्यवान आहोत की त्या पहिल्या बैठकीपासून या साहित्य संमेलनाचे आम्ही छोटे का होईना पण पिल्लर आहोत, याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे. डॉक्टरची कविता असेल, माझा लेख असेल, महेश तात्या असेल, आमचा चंद्रकांत तर पहिल्यापासूनच. आणि म्हणून या शहराचा वारसा या साहित्याच्या माध्यमामधून आम्ही महाराष्ट्रभर मांडण्याचा प्रयत्न करतो. धनगर समाजाच्या समस्या, धनगर समाजाचं जे काही अस्तित्व, आणि आत्ता जे सुळसाहेब म्हणाले की आम्ही मुक्या जनावरांचं नेतृत्व करू शकलो, त्याला नुसती काठी जरी दाखवली तरी एका रांगेत सगळे मेंढरं चालतात. परंतु एवढा मोठा वैभवशाली छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा वारसा एका मोठ्या भागामध्ये धनगर समाजाच्या नेतृत्वानं मल्हाररावजी होळकरापासून अहिल्याबाई होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, तुकोजीराव होळकर असतील, तुळसाबाई होळकर असतील, या सगळ्या महापुरुषांनी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा कारभार भारतभर पसरवला.
एवढंच नाही तर जे अटकेपर आपण झेंडे फडकवले म्हणतो ते मल्हारराव होळकरांनी अटक शहरापर्यंत हा मराठ्यांचा इतिहास आणि मराठ्यांचं साम्राज्य पसरवलं. मग असं काय घडलं की या व्यक्तिरेखावर, या महापुरुषावर इथल्या साहित्यिकांना प्रकाश टाकता आला नाही? मग इथल्या साहित्यिकांचं अज्ञान आहे की जाणून बुजून हा छुआचाच प्रकार आहे. म्हणजे अस्पृश्यताही असू शकते साहित्यातली. आमचं हे स्पष्ट मत आहे की एवढं मोठं छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं काम जर या समाजातल्या महापुरुषांनी केलं असेल तर ते भारतातलेच महापुरुष आहेत. मग भारतातल्या सगळ्या महापुरुषांचा तर सारखा सन्मान व्हायला पाहिजे, पण साहित्यामध्ये तसा दिसून आला नाही. आणि म्हणून जे कोणी वाचन संस्कृतीमध्ये साहित्यामध्ये काम करणारे डॉक्टर अभिमन्यू टकलेसारखी माणसं, तळमळीची माणसं यांनी सोलापूरला बैठक घेतली. सोलापूरला मला आताही आठवत आहे, श्रमिक पत्रकार भवन, तिथं आमची पहिली पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये इथून पुढे महाराष्ट्रामध्ये जर धनगरांची स्वतंत्र संस्कृती असेल तर धनगरांचं सुद्धा स्वतंत्र साहित्याचं आदिवासी धनगर साहित्य संमेलन सुरू झालं पाहिजे. ही मनाशी खूणगाठ त्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये झाली आणि ती आत्तापर्यंत कोरोनाचा काळ वगळता यशस्वीपणे सुरू आहे. साहित्य आणि समाज आणि साहित्य हे समाजाचा आत्मा. निश्चितच आज आपल्याला अंबाजोगाईकरांना माहीत आहे, पण परत सांगतो की ज्या यशवंतराव होळकरांचं साहित्यच महाराष्ट्रात उपलब्ध नव्हतं, नासा इनामदार या साहित्यिकांनी फक्त एक झुंज नावाची कादंबरी यशवंतराव होळकरांवर लिहिली. त्यानंतर एवढा सूक्ष्म आणि यशवंतरावाचं संरक्षणविषयक धोरण, त्यांचं संरक्षणातले साहित्य, जे काय अभ्यास असतो तो प्राध्यापक डॉक्टर महेश चौरेंनी लिहिला. फार मेहनत घेतली, भारतभर त्यांना फिरावं लागलं कारण महाराष्ट्रात ते साहित्य उपलब्ध नव्हतं. हिंदी साहित्यिकामध्ये यशवंतराव होळकरांचं साहित्य असल्यामुळं त्यांना उत्तर म्हणजे मध्य प्रदेश वगैरे, इंदोर, माळवा प्रांत या सगळीकडे फिरावं लागलं आणि त्याच्यातून त्यांनी यशवंतराव होळकरांची संरक्षण नीती याच्यावर त्यांना PhD मिळालेली आहे. आणि म्हणून धनगर समाजाच्या वतीने आजही त्यांचं मी अभिनंदन करतो, तात्याला शुभेच्छा देतो की साहित्य हा जर समाजाचा आत्मा आहे तर मग साहित्य सुद्धा समाजानंच लिहिलं पाहिजे.
कोणाची वाट पाहत बसण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाजाने साहित्य लिहिलं, साहित्य उभा केलं आणि आज सगळ्या क्षेत्रामध्ये संगीतापासून ते गायनापर्यंत कितीतरी पुस्तकं, कितीतरी काव्य, कितीतरी गीत फार उच्च लेवलचे. एक वेळेस लता मंगेशकरांनी बाबासाहेबाचं गाणं गायला नकार दिला तर बाबासाहेबाच्या समर्थकांनी किंवा फॉलोअर्सनी, बाबासाहेबाला मानणाऱ्या समाज घटकांनी एवढे गीत आणि एवढे गायन आणि एवढे काय म्हणायचं त्याला की जलसे आज महाराष्ट्रात, देशात दुसऱ्या महापुरुषावर नाहीत जेवढे बाबासाहेबावर आहेत. म्हणून धनगर समाजाला या साहित्याच्या माध्यमामधून की आपल्याला कोणीतरी येईल आणि आपले पोवाडे रचल, आपले गाणे गाईल, आपली थोरवी गाईल याची वाट न बघत बसता ज्याच्यामध्ये जे गुण आहेत त्यांनी ते या साहित्याच्या माध्यमामधून बेलाटी येथील साहित्य संमेलनात मग ते लेख असतील, काव्य असतील, ग्रंथ असतील किंवा जे काही धनगराचं साहित्य आहे त्यांनी त्या ठिकाणी आणावं, प्रकाशित करावं आणि त्या ठिकाणी आपली जी काही साहित्य चळवळ आहे, धनगर समाजाची साहित्य चळवळ, बहुजन समाजाची साहित्य चळवळ बुलंद करावी अशा पद्धतीचं मी समाजाला आवाहन करतो. आणि बहुजन समाजाला सुद्धा या समाजानं सतत सोबत घेतलेलं आहे. महाराष्ट्रातल्या गावगाड्यामध्ये मराठा समाज आणि धनगर समाज हे दोन समाज हातात हात घालून आजपर्यंत चाललेले आहेत महाराष्ट्रात. आणि याच दोन समाजाचं प्राबल्य आहे. खेड्यापाड्यामध्ये एकतर धनगर समाज गावचा पाटील किंवा सरपंच आहे किंवा मराठा समाज पाटील आणि सरपंच आहे. आरक्षणाच्या अगोदर आणि आताही आरक्षणाची जरी व्यक्ती असली तरी याच लोकांच्या सहाऱ्याने किंवा सहकार्याने त्यांना ते पद मिळत असते. ही वास्तवता आहे, ही नाकारता येणार नाही. आणि म्हणून या दोन्ही समाजाचं महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये खूप मोठं योगदान आहे. मग ते तालुका पातळीवर असेल नाही तर गाव पातळीवर असेल, नसेल खासदारकी मिळाली, नसेल विधानसभा मिळाली किंवा जाणून बुजून डावलला असेल तर साहित्याच्या माध्यमातून हा आवाज बुलंद होईल. आणि डॉक्टर साहेबांनी किंवा झोळ सरांनी जी आता अपेक्षा व्यक्त केली की ज्या दिवशी हा समाज या प्रवाहामध्ये येईल आणि त्याला कळेल की आपल्यावर अन्याय झालाय, आपली असंघटित शक्ती असून सुद्धा असंघटितपणामुळं आपल्याला न्याय मिळाला नाही, तो या साहित्याच्या माध्यमामधून भविष्यात मिळेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि सर्व पत्रकार बांधव यांचं या पत्रकार परिषदेमध्ये परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
आदिवासी धनगर साहित्य संमेलनाची सुरुवात, जसं सरांनी सांगितलं की साहित्य आणि समाज, तसा अंबाजोगाईला हा संत साहित्याचा हा फार मोठा इतिहास आहे. या अंबाजोगाई शहरामध्ये स्वामी मुकुंदराज स्वामी असतील, स्वामी दासोपंत असतील, योगेश्वरी देवीचं मंदिर असेल, अशा अनेक संत साहित्यांचं या ठिकाणी योगदान मराठी साहित्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि या अंबाजोगाईच्या नगरीमध्ये पाचव्या धनगर साहित्य संमेलनासाठी डॉक्टर अभिमन्यू टकले संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज आपण या बैठकीला आपण आवर्जून उपस्थित राहिला. मला एकच एवढं सांगायचं आहे की आदिवासी धनगर साहित्य संमेलन म्हणजे काय, की 220 वर्ष 22 दिवस ज्या होळकरशाहीने या माळवा प्रांतामध्ये जे काही आपली राज्य चालवलं, त्या राज्याचा कुठंतरी आता कुठंतरी आपण लुप्त होत चाललो का काय, आपला इतिहास आपल्याला माहीत नाही आहे. आणि आदिवासी धनगर साहित्य संमेलनाच्या माध्यमातून धनगर समाजातली असणारी जी काही प्रेरणा, जी काही प्रेरणादायी असणारे नेतृत्व असतील, यशवंतराव मल्हारराव होळकरांपासून जी निर्माण झालेली तर शेवटचे दुसरे यशवंतराव होळकर 1948 पर्यंतचे जे काही कालखंड आहे, या कालखंडामध्ये जे झालेले जे काही नेतृत्व आहे याचा कुठंतरी विसर पडतो काय, यांचं केलेलं कार्य त्या त्या वेगवेगळ्या कालखंडामध्ये हे कुठंतरी आदिवासी धनगर साहित्य संमेलनाच्या माध्यमातून एक स्टेजवरती यावं आणि धनगर समाजामध्ये असणारे जे काही पारंपरिक रूढी परंपरा, जे संत साहित्य आहे, ह्या साहित्याला कुठंतरी एक ते स्टेज मिळालं पाहिजे. आपल्यामधल्या असणाऱ्या काही जी काही साहित्य निर्मिती करणारे असतील, कवी असतील, लेखक असतील, गझलकार असतील, यांना कुठंतरी एक स्टेज निर्माण झालं पाहिजे. आणि याच्यामधनं धनगर समाजाला एक वाचनाची आवड, आपल्या साहित्याची आणि संस्कृतीची एक जाणीव, एक पुनर्भरण उभारणी करण्यासाठी चाललेला हा उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये अंबाजोगाईकरांचं योगदान फार मोठ्या प्रमाणामध्ये राहिलेलंच आहे. महाराष्ट्रात नाही, देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंबाजोगाईकरांचं योगदान जरी ते लुप्त जरी असले, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या घटकांमध्ये एक धनगर समाज म्हणून वेगवेगळ्या समाज घटकातले या परिसरातले अदृश्य शक्तींमध्ये काम करणारे फार मोठ्या प्रमाणामध्ये देणारे लोक आहेत. आणि त्याच्यामध्ये असतील आता व्यंकटेश चामनर सर असतील, चंदू हजारे असतील, आमचे मित्र पत्रकार, किंवा अजून डॉक्टर देवराव चामनर असतील, मी असेल, असे असंख्य कार्यकर्ते धनगर समाजाच्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही फुल नाही फुलाची पाकळी योगदान देण्याचं कार्य केलेलं आहे आणि ते सातत्य चालू ठेवणार आहोत. येणाऱ्या भविष्य कालखंडामध्ये किंवा येणाऱ्या प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, IT 4 असेल किंवा कॉम्प्युटर कमांड, इंटरनेट, इंटेलेक्च्युअल असेल किंवा इंटेलिजन्स असेल, ह्या जागतिकीकरणाच्या कालखंडामध्ये आपल्या धनगर समाजाची जी काही युवा पिढी आहे, या युवा पिढीला मोठ्या प्रमाणामध्ये आपलं साहित्य हे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून उपलब्ध व्हावं. जे आपली भारतीय संस्कृतीमध्ये असणारं धनगर समाजाचं जे काही योगदान आहे, जे धनगरांची संस्कृती आहे, ही कुठंतरी आता लुप्त पावत चाललेली आहे. जी काही मेंढपाळांच्या कळपामध्ये जे काही सकाळ संध्याकाळचं आणि जे सुंबरानं मांडलं जे चाललेलं, जे काही गज नृत्य असायचं, जे काही संध्याकाळी चालायचं, हे आता लुप्त होत चाललेलं आहे. तर ते कुठंतरी मौखिक स्वरूपामध्ये, लिखित स्वरूपामध्ये हे धनगर साहित्य संमेलनाच्या माध्यमातून पुढे यावं, असा हा आदिवासी धनगर साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपल्या डॉक्टर अभिमन्यू टकले साहेबांचा जो मानस आहे आणि त्यांच्या टीमचा मानस आहे, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण या अंबाजोगाई शहरामध्ये आलात, आपण पुनश्च एकदा आपले सर्वांचे मी आभार, हार्दिक स्वागत करतो. आणि आपण सर्व पत्रकार, वेगवेगळ्या पत्रकार इथं आलात आणि या कार्यक्रमाला आपण इथं येऊन उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.